आरोपी सतीश भोसले याची प्रॉपर्टी जप्त करा अशी मागणी शरद पवार गटाचे युवा नेते राम खाडे यांनी मागणी केली आहे ते आज मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी अंदाजे पाच वाजण्याच्या दरम्यान ते शासकीय विश्रामगृह बेड येथे माध्यमांसमोर बोलत होते ते म्हणाले की खोक्याने अवैधरित्या मोठ्या प्रमाणे अडमाप संपत्ती तयार केली आहे यामुळे त्यांनी या, या संदर्भात पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना देखील पत्र दिले आहे या संदर्भात ते म्हणाले की पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांना सतीश भोसले उर्फ खोक्या हो याची प्रॉपर्टी जप्त करण्याच्या मागणीचे पत्र रामखाडे यांनी दिले सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रामखाडे यांनी हे पत्र पोलीस अधीक्षक यांना दिले आहे सतीश भोसले यांच्याकडे अडमाप बेकायदेशीर कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी आहे तसेच आलिशान गाड्या देखील त्याच्याकडे आहे मोठ्या प्रमाणात सोनं देखील त्याच्याकडे असल्याचा दावा राम खाडे यांनी केला आहे म्हणून याची अवैधरित्या बनवलेली आरोपी असून गुन्हेगार असून त्याची प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी या मागणीची देखील पोलीस अधीक्षकांना पत्र देऊन माध्यमांसमोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शासकीय विश्रामगृह बोलत होते नाही नाही मी आमदार सुरेश धस यांचे कट्टर समर्थक सतीशुर्फ फोक्या भोसले यांच्या बाबतीत सध्या जिल्ह्यात महाराष्ट्रात जे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने मी काही माहिती घेऊन मी आज माननीय एस पी साहेबांना तक्रार केलेली आहे की त्यांच्या प्रॉपर्टी इतिहास त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड नाही परंतु ज्या आलिशान गाड्यात तो फिरतोय तो, तो जे पैसे उधवतोय याच्या अनुषंगाने त्यांनी जे या दरोडेच्या खंडणीच्या प्रकरणात जे काही प्रॉपर्टी जमा केलेली आहे जी चा, चा, के माया जमा केलेली आहे ती जप्त करा याची चौकशी करा त्याचे आलिशान गाड्या जप्त करा आणि तो एका एका दिवशी पन्नास पन्नास लाख रुपये पत्ते थरायचा असे त्यांच्या बरोबर खेळणारे लोक मला अधिकची माहिती देतात तो शेवगावला पत्ते खेळायचा तो आष्टीमध्ये त्या लोकांचे जे क्लब आहेत तिथं पत्ते खेळायचा नगरला पत्ते खेळायचा बीडला खेळायचा पाथर्डीला खेळायचा जिथं जिथं तो पत्ते ज्या ज्या क्लबवर खेळलाय तिथून तिथून अशी माहिती येते की तो एका एका दिवशी पन्नास लाख वीस लाख पंचवीस लाख रुपये हारायचा पण हे पैसे त्याच्याकडे यायचे ज्या महाराष्ट्रामध्ये चोऱ्या होतात त्या चोऱ्या करणाऱ्याकडून जे सोनं काही जप्त केलेलं आहे त्या सोन्याची जी तस्करी केलेली आहे त्याच्यातून जी माया कमवलेली आहे काही भूमाफियांकडून जमिनी ताबा मिळवण्यासाठी जे काही पैसे जमा केलेले आहेत अशी सगळे हे काळी माया जमा केलेली आहे ही याला सर्वोच्च जबाबदारी आमच्या आष्टीच्या आमदार सुरेश देश यांची आहे तो यांचा तो बिलेटेड असल्यामुळं तिथूनच हे सगळं चाललेलं आहे त्यांची सुद्धा याच्यात इन्क्वायरी करा अशी मी मागणी आज एस पी साहेबांकडे केलेली आहे